हरिओम. समस्त श्रोते मंडळींना, माता भगिनींना आणि बांधवांना माझा सप्रेम नमस्कार. आज तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आजपासून आपण तुलसीदासजी रचित श्रीरामचरितमानस ह्याचा पाठ प्रारंभ करणार आहोत. तत्पूर्वी मध्ये मध्ये मी तुम्हाला ह्या ग्रंथाविषयी माहिती देत राहील. तसं पाहिलं तर हा तुलसीदास महाराजांनी रचलेलं हे महाकाव्य आहे, त्यामुळे ह्यामध्ये हे गायन स्वरूपात करावं लागतं. तर आपण आजपासून सुरुवात करूया आणि पुढे पुढे जसं जसं आपण जाऊ तसं तसं मी तुम्हाला ह्या ग्रंथाची, ह्या महाकाव्याची माहिती देईन. आणि आजचा इतका चांगला शुभ दिवस आपल्याला मिळतोय आणि आजच्या शुभ दिवशी आपण ह्याची सुरुवात करतो आहोत. चला तर मग अति वेळ न घेता आज आपण सर्वप्रथम श्री तुलसीदासजी महाराजांची जीवनीचं वाचन करूया. मी यापूर्वी हाच ग्रंथ हिंदीमध्ये भाषांतर करून वाचन केलेला आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला हा दिसेल. पण मराठी लोकांसाठी सुद्धा काहीतरी वेगळं करायला हवं म्हणून मी परत हा ग्रंथ आता मराठीत अनुवादित वाचन करणार आहे. म्हणजे सर्व चौपाई, दोहे, सोरठा आणि छंद यांचे अर्थ मी तुम्हाला मराठीत सांगणार आहे. हरिओम. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. आजचा प्रथम दिवस आहे. पुढे पुढे काय काय करता येईल ते मी तुम्हाला सांगेन. आणि तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की तुम्ही ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून मला स्फुरण उत्साह होईल वाचनासाठी. चला तर मग सुरुवात करूया. तुलसीदास विरचित श्रीरामचरितमानस. हरिओम, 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 हरिओम. आज आपण पहिल्यांदा श्री तुलसीदासजी महाराजांचे जीवनी वाचूया.
गोस्वामी तुलसीदासांचे संक्षिप्त जीवन. श्रीहरी. प्रयागजवळ चित्रकूट जिल्ह्यात राजापूर नावाचे एक गाव आहे. तेथे आत्माराम दुबे नावाचे एक प्रतिष्ठित सरयूपारीण ब्राह्मण राहत होते. त्यांच्या पत्नीचे नाव होते हुलसी. विक्रम संवत 1554च्या श्रावण शुक्ल सप्तमीच्या दिवशी अभुक्त मूल नक्षत्रावर या भाग्यवान दाम्पत्याच्या घरी 12 महिने गर्भात राहिल्यावर गोस्वामी तुलसीदासांचा जन्म झाला. जरा मला जन्मल्यावर बालक तुलसीदास रडले नाहीत, परंतु त्यांच्या मुखातून राम हा शब्द निघाला. जन्मतः त्यांच्या तोंडात 32 दात होते. त्यांची ठेवण 5 वर्षाच्या मुलासारखी होती. अशा प्रकारचे अद्भुत बालक पाहून पित्याला अमंगल घडण्याच्या शंकेने भीती वाटू लागली आणि तो त्याविषयी अनेक प्रकारच्या कल्पना करू लागला. आता हुलसीलाही हे पाहून काळजी वाटू लागली. तिने बालकाचे अनिष्ट होईल या शंकेमुळे दशमी दिवशी रात्री त्या नवजात शिशुला आपल्या दासीबरोबर तिच्या सासरी पाठविले आणि दुसऱ्या दिवशी स्वतः तिने जगाचा निरोप घेतला. चुनिया नावाच्या त्या दासीने मोठ्या प्रेमाने बालकाचे पालनपोषण केले. जेव्हा तुलसीदास जवळपास 5.5 वर्षांचे झाले तेव्हा चुनियाचाही मृत्यू झाला. आता तो बालक अनाथ झाला. तो दारोदार भटकू लागला. त्यावेळी जगज्जननी पार्वतीला त्या होतकरू मुलाची दया आली. ती ब्राह्मण स्त्रीचा वेश घेऊन रोज त्याच्याजवळ जाई आणि त्याला आपल्या हातांनी जेवू घाली. इकडे भगवान शंकरांच्या प्रेरणेने रामशैलावर राहणाऱ्या श्री अनंतानंद यांचे प्रिय शिष्य श्री नरहर्यानंद यांनी त्या बालकाचा शोध घेतला आणि तेथे वी संवत 1561च्या माघ शुक्ल पंचमी शुक्रवारच्या दिवशी त्याची मौंज केली. न शिकवताच त्या रामबोला बालकाने गायत्री मंत्राचे उच्चारण केले. ते पाहून सर्व लोक चकित झाले. यानंतर नरहरी स्वामींनी वैष्णवांचे 5 संस्कार करून त्या रामबोलाला राममंत्राची दीक्षा दिली आणि अयोध्येमध्ये राहून ते त्याला विद्या शिकवू लागले. बालक रामबोलाची बुद्धी मोठी प्रखर होती. एकदा गुरुमुखातून आलेले जे तो ऐके ते त्याला तोंडपाठ होत असे. काही दिवसानंतर गुरुशिष्य तेथून शुकरक्षेत्र म्हणजे सोरो येथे गेले. तेथे श्री नरहरीने तुलसीदासांना रामचरित्र ऐकविले. काही दिवसानंतर ते काशीला गेले. काशीमध्ये शेष सनातन यांच्याजवळ राहून तुलसीदासांनी 15 वर्षे वेद व वेदांगांचे अध्ययन केले. इकडे त्यांच्या मनात प्रपंच वासना जागी झाली आणि विद्यागुरूंची आज्ञा घेऊन ते आपल्या जन्मभूमीला आले. तेथे आल्यावर त्यांना दिसले की त्यांच्या कुटुंबाची वाताहत झालेली आहे. त्यांनी विधिपूर्वक आपल्या पिता इत्यादींचे श्राद्ध केले आणि ते तेथेच राहून लोकांना भगवान श्रीरामांची कथा सांगू लागले. वी संवत 1583च्या ज्येष्ठ शुक्ल त्रयोदशीला गुरुवारी भारद्वाज गोत्राच्या एका सुंदर मुलीबरोबर त्यांचा विवाह झाला आणि ते सुखाने आपल्या नवविवाहित पत्नीबरोबर नांदू लागले. एकदा त्यांची पत्नी आपल्या भावाबरोबर आपल्या माहेरी गेली. तुलसीदासही तिच्या मागोमाग तेथे गेले. तेव्हा त्यांच्या पत्नीने त्यांचा फार धिक्कार केला. ती म्हणाली, माझ्या या हाडा मांसाच्या शरीराची तुम्हाला इतकी आसक्ती आहे, तिच्या निम्म्यानेही जर भगवंतांबद्दल आसक्ती असती तर तुमचा उद्धार झाला असता. तुलसीदासांच्या मनाला हे शब्द लागले. ते एक क्षणही तेथे थांबले नाहीत, लगेच तेथून निघाले. तुलसीदास प्रयागला आले. तेथे त्यांनी गृहस्थाचा वेश टाकून साधूचा वेश धारण केला. नंतर तीर्थाटन करीत ते काशीला पोहोचले. मानसरोवराजवळ त्यांना काकभुशुंडीचे दर्शन झाले. काशीमध्ये तुलसीदास रामकथा सांगू लागले. तेथे त्यांना एक दिवस एक भूत भेटले. त्याने त्यांना हनुमानाचा पत्ता सांगितला. तुलसीदासांनी हनुमानाला भेटून श्री रघुनाथांचे दर्शन घडविण्याची विनंती केली. हनुमान म्हणाला, तुला चित्रकूटावर श्री रघुनाथांचे दर्शन होईल. मग तुलसीदास चित्रकूटाकडे गेले. चित्रकूटाला पोहोचल्यावर रामघाटावर त्यांनी मुक्काम केला. एक दिवस ते प्रदक्षिणा घालण्यास निघाले होते. वाटेत त्यांना श्रीरामांचे दर्शन झाले. दोन फार सुंदर राजकुमार घोड्यावर बसून धनुष्यबाण धारण करून जात असल्याचे त्यांना दिसले.
तुलसीदास त्यांना पाहून मुग्ध होऊन गेले, परंतु ते त्यांना ओळखू शकले नाहीत. नंतर हनुमानाने येऊन त्यांना ते सर्व रहस्य सांगितले, तेव्हा त्यांना पश्चाताप वाटू लागला. हनुमानाने त्यांचे सांत्वन केले व उद्या प्रातःकाली पुन्हा दर्शन होईल असे सांगितले. वि संवत 1607 च्या मौनी अमावस्येला बुधवारी त्यांच्यासमोर भगवान श्रीराम पुन्हा प्रकट झाले. त्यांनी बालरूपामध्ये तुलसीदासांना सांगितले की, बाबा, आम्हाला चंदन द्या. इकडे हनुमानाने विचार केला की तुलसीदासांना यावेळी तरी भ्रम होऊ नये, म्हणून त्याने पोपटाचे रूप धारण करून दोहा म्हटला की, चित्रकूट के घाट पर भई संतन की भीड, तुलसीदास चंदन घीसे तिलक देत रघुवीर. तुलसीदास त्या अद्भुत बालरूपाचे लावण्य पाहून देहभान विसरले. भगवंतांनी आपल्या हाताने चंदन घेऊन व आपल्या व तुलसीदासांच्या मस्तकाला लावले व ते अंतर्धान पावले. वि संवत 1628 मध्ये ते हनुमानाच्या आज्ञेप्रमाणे अयोध्येकडे निघाले. त्या काळी प्रयागामध्ये माघमेळा चालू होता. पर्वाच्या सहाव्या दिवसानंतर एका वटवृक्षाखाली त्यांना भरद्वाज व याज्ञवल्क्य मुनींचे दर्शन झाले. त्यांनी सुकर क्षेत्रामध्ये आपल्या गुरुकडून ऐकलेली तीच रामकथा तेथे त्यावेळी चालली होती. नंतर ते काशीला आले आणि तेथे प्रल्हाद घाटावर एका ब्राह्मणाच्या घरी ते राहिले. तेथे त्यांच्यामध्ये कवित्व शक्तीचे स्फुरण झाले आणि ते संस्कृतमध्ये पद्य रचना करू लागले. परंतु ते दिवसा जितकी पद्ये रचत ती रात्री लुप्त होत असे. असे रोज घडे. आठव्या दिवशी तुलसीदासांना स्वप्न पडले. भगवान शंकरांनी त्यांना आज्ञा केली की तू आपल्या लोकभाषेत काव्यरचना कर. तुलसीदासांना जाग येऊन उठून बसले. त्यावेळी भगवान शिव आणि पार्वती त्यांच्यासमोर प्रकट झाले. तुलसीदासांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. शिव म्हणाले, तू अयोध्येला जाऊन राहा आणि लोकभाषेत काव्यरचना कर. माझ्या आशीर्वादाने तुझे काव्य सामवेदाप्रमाणे पूज्य होईल. असे म्हणून गौरी शंकर अंतर्धान झाले. त्यांची आज्ञा शिरोधार्य मानून तुलसीदास काशीहून अयोध्येला आले. 20 संवत 1631ला रचनेचा प्रारंभ झाला. त्या साली रामनवमीला अगदी तसाच योग होता जसा त्रेतायुगात रामजन्मादिवशी होता. त्या दिवशी प्रातःकाली तुलसीदासांनी श्रीरामचरितमानसाची रचना प्रारंभ केली. 2 वर्षे 7 महिने आणि 26 दिवसांनी ग्रंथाची समाप्ती झाली. वि संवत 1633 मध्ये मार्गशीर्ष शुक्ल पक्षात रामविवाहाच्या दिवशी सातही कांडे पूर्ण झाली. यानंतर भगवानांच्या आज्ञेने तुलसीदास काशीला आले.
तेथे त्यांनी भगवान विश्वनाथ आणि अन्नपूर्णा मातेला श्रीरामचरितमानस ऐकवले. ग्रंथ त्या रात्री विश्वनाथाच्या मंदिरात ठेवला होता. सकाळी जेव्हा द्वार उघडले तेव्हा त्याच्यावर लिहिलेले दिसले, सत्यम शिवम सुंदरम, आणि त्याखाली भगवान शंकरांची सही होती. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या लोकांनी सत्यम शिवम सुंदरम असा आवाज ऐकला. इकडे पंडितांनी जेव्हा हे ऐकले तेव्हा त्यांच्या मनात ईर्ष्या उत्पन्न झाली. ते गोळा होऊन तुलसीदासांची निंदा करू लागले आणि तो ग्रंथ नष्ट करण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांनी ग्रंथ चोरण्यासाठी दोन चोर पाठविले. चोरांना तेथे दिसले की तुलसीदासांच्या कुटीजवळ दोन वीर पुरुष धनुष्यबाण घेऊन पहारा देत आहेत. ते मोठे सुंदर श्याम व गौर वर्णाचे होते. त्यांच्या दर्शनाने चोरांची बुद्धी पालटून ती शुद्ध झाली. त्यावेळेपासून त्यांनी चोरी करणे सोडून दिले व ते भगवंतांच्या भजनास लागले. आपल्यासाठी भगवंतांना त्रास झाला असे वाटून तुलसीदासांनी आपल्या कुटीतील सर्व सामान लुटून टाकले आणि तो ग्रंथ आपला मित्र तोडरमल याच्याकडे ठेवला. त्यानंतर त्यांनी दुसरी प्रत लिहिली. तिच्याच आधारे दुसऱ्या नकला तयार केल्या जाऊ लागल्या. ग्रंथाचा प्रचार दिवसेंदिवस वाढू लागला. इकडे पंडितांनी दुसरा काही उपाय न दिसल्यामुळे त्यावेळचे काशीतील महान पंडित श्री मधुसूदन सरस्वती यांना तो ग्रंथ पाहण्यास प्रवृत्त केले. श्री मधुसूदन सरस्वती यांना तो पाहून खूप प्रसन्नता वाटली आणि त्याच्यावर आपली संमती लिहिली की आनंद कानने ही अस्मी जंगमस्तूल सितरूहु कविता मंचरी भाती राम भ्रमरभूषिता. म्हणजेच या काशीरूपी आनंदवनात तुलसीदास हे चालते फिरते तुलसीचे रोपटे आहेत. त्यांची कवितारूपी मंजरी फारच सुंदर आहे. तिच्यावर श्रीरामरूपी भ्रमर नेहमी घोटाळत असतात. एवढ्यावरही पंडितांचे समाधान झाले नाही. तेव्हा ग्रंथाची परीक्षा करण्यासाठी त्यांनी आणखी एक उपाय करण्याचे ठरविले. भगवान विश्वनाथांच्या समोर वेद, त्याखाली शास्त्रे, शास्त्रांच्या खाली पुराणे आणि सर्वांच्या खाली रामचरितमानस ठेवले. मंदिर बंद करून ठेवले. सकाळी जेव्हा मंदिर उघडले तेव्हा लोकांना दिसले की रामचरितमानस हे वेदांच्या वरती ठेवलेले आहे. आता ते पंडित फार ओशाळले. त्यांनी तुलसीदासांची क्षमा मागितली आणि भक्तिभावाने त्यांचे चरणोदक घेतले. आता तुलसीदास असी घाटावर राहू लागले. एके दिवशी रात्री कलियुग मूर्तरूप धारण करून त्यांच्याजवळ आले आणि त्यांना त्रास देऊ लागले.
तेव्हा तुलसीदासांनी हनुमानाचे ध्यान केले. हनुमानाने त्यांना विनयाची पदे रचण्यास सांगितले. मग गोस्वामींनी विनयपत्रिका लिहिली आणि ती भगवंतांच्या चरणी अर्पण केली. श्रीरामांनी स्वतः तिच्यावर आपली सही केली आणि तुलसीदासांना निर्भय केले. 20 संवत 1680 श्रावण कृष्ण तृतीयेला शनिवारी असी घाटावर गोस्वामींनी राम राम असे म्हणत शरीरत्याग केला. विक्रम संवत मधून 56 वजा केले असता इसवी सन वर्ष येते. विक्रम संवतचा प्रारंभ शालिवाहन शकाच्या कार्तिक शुद्ध प्रतिपदेला होतो. हरिओम. आता आपण याच्या काही श्लोकांचे वाचन करूया. पारायण विधी. श्रीहरी पारायण विधी. श्रीरामचरितमानसाचे विधिपूर्वक पारायण करणाऱ्या भक्तांनी पारायणापूर्वी तुलसीदास, श्री वाल्मिकी, श्री शिव आणि श्री हनुमान यांचे आवाहन व पूजन केल्यावर तिन्ही भावांसह श्री सीताराम यांचे आवाहन, षोडशोपचार पूजन आणि ध्यान करावे. त्यानंतर पाठ करण्यास प्रारंभ करावा. त्या सर्वांचे पूजन व ध्यान यांचे मंत्र क्रमशः आता मी वाचणार आहे. अथ आवाहन मंत्राः. तुलसीक नमस्तुभ्यं इहागच्छ शुचिव्रत नैऋत्य उपविशेदं पूजनं प्रतिगृह्यताम्. ॐ तुलसीदासाय नमः. श्री वाल्मिक नमस्तुभ्यं इहा गच्छ शुभप्रद उत्तर पूर्वयोर्मध्ये तिष्ठ गृहीष्व मे अर्चनम्. ॐ वाल्मिकाय नमः. गौरीपते नमस्तुभ्यं इहागच्छ महेश्वर पूर्वदक्षिणयोर्मध्ये तिष्ठ पूजां गृहाण मे. ॐ गौरीपतये नमः. श्री लक्ष्मण नमस्तुभ्यं इहागच्छ सह प्रियाः याम्यभागे समातिष्ठ पूजनं संगृहाण मे. ॐ सपत्निकाय लक्ष्मणाय नमः. श्री शत्रुघ्न नमस्तुभ्यं इहागच्छ सह प्रियाः पीठश्च पश्चिमे भागे पूजनं स्वीकुरस्व मे. ॐ सपत्निकाय शत्रुघ्नाय नमः.
श्री भरत नमस्तुभ्यं इहागच्छ सह प्रियाः पीठकस्य उत्तरे भागे तिष्ठ पूजां गृहाण मे। ॐ सपत्निकाय भरताय नमः। श्री हनुमन्नम अस्तुभ्यं इहागच्छ कृपानिधे पूर्वभागे समातिष्ठ पूजनं स्वीकुरु प्रभो। ॐ हनुमन्ते नमः। अथ प्रधान पूजा च कर्तव्या विधिपूर्वकं पुष्पाञ्जलिं गृहीत्वा तु ध्यानं कुर्यात् परस्य च। रक्ताम्भोजदलाभिरामनयनं पीताम्बरा अलङ्कृतं श्यामाङ्गं द्विभुजं प्रसन्नवदनं श्रीसीतया शोभितं कारुण्यं मृतसागरं प्रियगणैः भ्रात्रादिभिर्भावितं वन्दे विष्णु शिवादिसेव्यम् अनिशं भक्तेष्टसिद्धिप्रदम्। आगच्छ जानकीनाथ जानक्या सह राघव गृहाण मम पूजां च वायुपुत्रादिभिर्युताः। इति आवाहनं। सुवर्णरचितं राम दिव्यास्तरणं शोभितम् आसनं हि मया दत्तं गृहाण मणिचित्रितम् इति षोडशोपचारैः पूजयेत्। ॐ अस्य श्रीमन्मना रामायण श्रीरामचरितस्य श्री शिवकाकभुषुण्डि याज्ञवल्क्य गोस्वामी तुलसीदास ऋषयाः श्री सीतारामो देवता श्रीरामनाम बीजं भवरोगहरि भक्तिः शक्तिः मम नियंत्रिता शेषविघ्नतया श्री सीताराम प्रीतिपूर्वक सकल मनोरथ सिद्ध्यर्थं पाठे विनियोगः। अथ आचनं। श्री सीतारामाभ्यां नमः। श्रीरामचंद्राय नमः। श्रीरामभद्राय नमः इति मंत्रत्रियेत्रितयेन आचमनं कुर्यात्। श्रीयुगलबीजमन्त्रेण प्राणायामं कुर्यात्। अथ करन्यासाः। जगमंगल गुणग्राम राम के दानी मुकुति धन धर्म धाम के अष्ट अंगुष्ठाभ्यां नमः। राम राम कहिजे जमुहाही तिन्ही न पाप पुंज समुहाही। तर्जनीभ्यां नमः। राम सकल नामन्नते अधिका हो नाथ अग खग गण बधिका। मध्यमाभ्यां नमः। उमा दारुजोषित की नाई सबहि नचावत राम गोसाई। अनामिकाभ्यां नमः। सन्मुख होई जीव मोहि जबही जन्म कोटि अघनास हितबही। कनिष्ठिकाभ्यां नमः। मामभिरक्षय रघुकुल नायक धृतबर चाप रुचिर कर सायक। करतल करपृष्ठाभ्यां नमः। इति हि करन्यासाः।
अथ हृदयादिन्यासाः. जगमंगल गुणग्राम राम के, दानी मुकुति धन धनम धाम के. हृदयाय नमः. राम राम कहि जे जमुहाई, तिनहि न पाप पुंज समुहाही. शिरसे स्वाहा. राम सकल नामन्ह ते अधिका, हो नाथ अग खग गण बधिका. शिखायै वषट. उमा दारु जोषित की नाई, सबहि नचावत राम गोसाई. कवचाय हुम. सन्मुख होई जीव मोहि जबही, जन्म कोटि अघ नासहि तबही. नेत्राभ्यां वौषटम. मामभिरक्षय रघुकुल नायक, धृतबर चाप रुचिर कर सायक. अस्त्राय फट. इति हृदयादिन्यासाः. अथ ध्यानम. माम अवलोकय पंकजलोचन, कृपा विलोकनि सोम विमोचन. नीलतामरस श्याम काम अरि, हृदय कंज मकरंद मधुपहरी. जातु धान भरुत भल भंजन, मुनि सज्जन रंजन अघ गंजन. भुसुर ससी नव वृंद बलाहक, असरन सरन दीन जन ग्राहक. भुजबल विपुल भार मही खंडित, खरदूषण बीराध बद पंडित. राव नारी सुख रूप भूप बर, जय दशरथ कुल कुमुद सुधाकर. सुजस पुराण विदित निगमागम, गावत सूर मुनि संत समागम. कारुणिक व्यलिक मद खंडन, सब विधि कुशल कोसला मंडन. कलिमल मथन नाम ममताहन, तुलसीदास प्रभु पाहि प्रणत जन. इति ध्यानम. चला तर मग आता आपण श्री रामायणजीची आरती करूया. तदनंतर आजच्या वाचनाला येथेच विराम देऊन उद्यापासून आपण प्रथम सोपान, ज्याचं की शीर्षक आहे बालकांड, याच्या वाचनाला सुरुवात करूया. हरिओम. चला तर मग आरतीला सुरुवात करूया. श्रीराम. आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय की. आरती श्री रामायण जी की. गावत ब्रह्मादिक मुनि नारद, वाल्मीक विज्ञान विशारद. शुक सनकादि शेष अरु सारद, बरनि पवन सुत किरति नीकी. आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय पीकी. आरती श्री रामायण जी की. गावत वेद पुराण अष्टदस, छहो शास्त्र सब ग्रंथन को रस. मुनि जन धन संतन को सरबस, सार अंश सम्मत सबही की. आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय पीकी. आरती श्री रामायण जी की. गावत संतत शंभु भवानी, अरु घट संभव मुनि विज्ञानी. व्यास आदि कवि वर जब बखानी, काग भुसुंडी गरुड़ केही की. आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय पीकी. आरती श्री रामायण जी की. कलिमल हरनी विषय रस फीकी, सुभग सिंगार मुक्ति जिब तीकी. दलन रोग भव मुरि अमी की, तात मात सब विधि तुलसी की. आरती श्री रामायण जी की, कीरति कलित ललित सिय पीकी. आरती श्री रामायण जी की. हरिओम. बोलो सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय, संतशिरोमणी तुलसीदास जी की जय. हरिओम, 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 हरिओम. चला तर मग उद्या परत भेटूया. तोपर्यंत आज्ञा असावी. नमस्कार. हरिओम, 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 हरिओम. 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 हरिओम.